Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
रावणगाव, तालुका दौंड येथे मध्यरात्रीच्या सुमारास हृदयद्रावक घटना घडली आहे. पतीने पत्नीचा गळा दाबून खून केला आणि काही वेळातच स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. खून झालेल्या महिलेचे नाव जयश्री गावडे, वयवर्ष पंचेचाळीस असून आत्महत्या करणारे पती अशोक गावडे, वयवर्ष पन्नास आहे. ही घटना बुधवार रोजी घडली आहे. दोघेही पती पत्नी शेती करून उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या मागे दोन मुले आहेत. पत्नीचा खून केल्यानंतर अशोक गावडे यांनी राहत्या घरात सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. याबाबत माहिती पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.